की ज्यावेळेस फेब्रुवारीला ही रेल्वेचा ट्रॅक कंप्लीट झालाय, फेब्रुवारीपासून उद्घाटनाला आपल्याला आजपर्यंत लागलं, त्याचं कारण असं होतं की लाईट नव्हती. आणि मला वाटत होतं की एक मे या आपल्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ती आपल्या रेल्वेचं उद्घाटन व्हावं, पण त्या दिवशी लाईट नसल्यामुळे रेल्वे झाली नाही. पण दादांची इच्छाशक्ती सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी करायची होती आणि आमचंही स्वप्न आज पूर्ण होणार होतं. आजही लाईट नाही, पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या ताकदीवर त्यांनी डिझेल इंजिन दिलं आणि आमच्या रेल्वे आपल्याला लवकरात लवकर एकवीस बावीस टावर आष्टीला बसण्या प्रत्येक टावर पर्यंत जायचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने केलं आणि याच्या सगळ्याचा फलित म्हणून आपल्याला ही आजचा दिवस दिसतोय. मी जास्त काही बोलणार नाही. मुख्यमंत्री महोदय आणि दादा, तुम्ही दोघंही तिजोरीचे मालक आहात. माझी एकच विनंती आहे, आम्ही एक नवीन रेल्वे मार्गासाठी ते संभाजीनगर म्हणजे आज आपल्याला आमच्या धाराशिव पासून येडशीपर्यंत झालेले तुळजापूर, तिथून पुढच्या रेल्वे मार्गासाठी जर आमची फिजिबिलिटी नाही आली तर याच धर्तीवर आपण आणखी आमचा शासन महाराष्ट्र शासनाचा हिस्सा देण्याची शिफारस करा. मी दादा आपल्याला डीपीडीसी बोललो होतो, तशा पद्धतीने आपण पत्र द्यायचं आश्वासन दिलं. मुख्यमंत्री महोदयाने माझी विनंती आहे की आपण असं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. बाकी भरपूर आहे, पण मान्यवर बोलणार आहेत. मी एकच दोन मागण्या आदरणीय दादा आणि मुख्यमंत्री, आपल्याला कधी दोघं एका स्टेजवर भेटायचे मला माहित नाही, पण आदरणीय दादा, दादांचं धडाकेबाज काम करणं, पुण्याचा ढाण्या वाघ म्हणून ज्याला ओळखतं अशा दादांचं धडाकेबाज काम करणं बीडमध्ये करत असताना त्याच पद्धतीने करतायत असं म्हणलं तरी हरकत नाही. पण आदरणीय मुख्यमंत्री महोदय, ने नागपूरचं जे तुम्ही धडाकेबाज काम करता ते जरा आमच्या बीडला द्या. आमची एकच मागणी आहे, ज्या पाण्यासाठी तुम्ही वारंवार मराठवाड्याचा जे अंशाच्या याच्यासाठी बोलताय, पण मराठवाड्याला पाणी देण्यासाठी दादा वरचं पाणी गुजरीत आणायचं का? आज पण मला वाटतं सकाळी मुख्यमंत्री महोदयांनी कुठेतरी बोलले, त्याच्यासाठी मी मागच्या काळातल्या पंचवीस टीएमसीचं पत्र आपल्याला दिलं की आम्हाला पंचवीस टीएमसी पाणी तरी मांजरेत आणा आणि मांजरी मांजर सुंदरा टाका माझ्या जिल्ह्याच्या प्रत्येक भागात आपल्या आष्टी तालुका वगळता, याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आणि माननीय दादांनी आम्हाला मदत करावी एवढी आमची हात जोडून विनंती आहे. ही जर कराल आणि दानतूर मुख्यमंत्री आहेत, दादाचं तर काही नाही, धडाकाच आहे, त्याच्यामुळे दादा या सर्व गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी बोलताना का टाळलं माहित नाही, पण मुख्यमंत्र्यांनी दादांनी बोलायला संधी दिली त्याबद्दल तुमचे आभार आणि तुमच्या जनतेचे सर्वांचे आभार की माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेल्या व्यक्तीला आदरणीय मुख्यमंत्र्याच्या शेजारी बसायचा मान म्हणजे तुमचा सर्वांचा मान आहे एवढं सांगतो. मला माझा हा मान नाही, मला कधी खासदाराचं स्वप्न दादा पडलं नव्हतं, पण सर्वांच्या कृपेने मी खासदार झालो, त्याच्या तुमचाही वाटा आहे. धन्यवाद, धन्यवाद.